आज भारतीय जनता पार्टीचा फार मोठा नेता, आमचे दैवत आदरणीय पवार साहेब यांच्यावर त्याने खालच्या भाषेमध्ये टीका केली. हा भारतीय जनता पार्टीचा नेता पूर्वी कोंबड्या चोरण्याचं काम करायचा आणि आता भारतीय जनता पार्टीची सुपारी घेऊन आदरणीय पवार साहेब यांच्यावर तो खालच्या भाषेमध्ये टीका करत आहे. त्यांनी म्हटलंय की काय 9 महिने झाले, थांबा, आता येत्या 23 तारखेला ह्या भारतीय जनता पार्टीचं हे महाराष्ट्रातील जनता बाळंतपण केल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रापासून असल्या जे दोन नेते गोपीचंद पडळकर असेल आणि अगर हे समाधान सदाभाऊ खोत असेल, ही असली जे निर्लज्ज लोक ह्या महाराष्ट्रामध्ये आमचे दैवत आदरणीय पवार साहेब यांनी जेवढं राजकारण केलं त्यांचं ह्यांचं आज वय सुद्धा नाही. असं असताना आदरणीय पवार साहेबांवर हे सुपाऱ्या घेऊन टीका करत आहे. यामुळं मी इंदापूर तालुक्यातून यांचा निषेध करत आहे. जी भारतीय जनता पार्टीचा कोंबडीचोर नेता आहे, यांनी साहेबांच्या बाबतीमध्ये जी खालच्या थराची भाषा वापरली, या बाबतीमध्ये आम्ही आता इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा असं एक निवेदन दिलेलं आहे आणि जर त्यांनी गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही या इंदापूर पोलीस स्टेशन समोर उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
मुंड वर पाय.
कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.